जय जय विठू माऊली. खरे सांगतो मी, मनुष्याने जन्माला येऊन एकच करावे, आपण नामात राहावे आणि दुसऱ्यास नामास लावावे. संसारात न्यून पडू नये आणि भगवंताला विसरू नये. भगवंत हा माझा माय बाप सखा भाऊ आहे असं मानावं. भगवंत हा माझा स्वामी आहे, मी त्याचा सेवक आहे असं मानावं. या नात्यामुळे भगवंताशी एकरूप व्हायला मदत होते आणि भक्ती मार्ग सुकर होतो. माऊली, असा उपदेश करणारे परमपूज्य ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची आज पुण्यतिथी. माऊली, याच निमित्ताने मी मोहिनी कुलकर्णी शक्ती या यूट्यूब चॅनलमध्ये सादर करीत आहे विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. तत्पूर्वी एक विनंती, शक्ती या यूट्यूब चॅनलवर भक्ती संगीताचा आणि संतवाणीचा आनंद घेण्यासाठी शक्ती या चॅनलला सबस्क्राईब करावे आणि बेल आयकॉनला क्लिक करावे. विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, आनंदाचे धाम त्याचे, आनंदाचे धाम त्याचे, आनंदाचे धाम त्याचे, गाऊ वाचे नाम रे, आनंदाचे धाम त्याचे, गाऊ वाचे नाम रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. चित्रत्ना घनखाण रे एकाएकी जाण रे, चित्रत्ना घनखाण रे एकाएकी जाण रे, प्राणांचाही प्राण माझा, प्राणांचाही प्राण माझा, गड्या तुझी आण रे, प्राणांचाही प्राण माझा, गड्या तुझी आण रे, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. देवा.
जो देव रे, तो हा स्वयं देव रे. देवांचा जो देव रे, देवांचा जो देव रे, देवांचा जो देव रे, तो हा स्वयं देव रे. देवांचा जो देव रे, तो हा स्वयं देव रे. अलक्ष लक्षुनी साखी, अलक्ष लक्षुनी साखी, घेऊ अंगी खेम रे. अलक्ष लक्षुनी साखी, घेऊ अंगी खेम रे. विश्वाचा विश्राम रे, स्वामी माझा राम रे. शिवाचा आराम रे, भक्त पूर्ण काम रे. शिवाचा आराम रे, शिवाचा आराम रे, भक्त पूर्ण काम रे. मुक्त योगी जनगाती, मुक्त योगी जनगाती, तयासी निष्काम रे. मुक्त योगी जनगाती, तयासी निष्काम रे. विश्वाचा विश्राम रे, स्वामी माझा राम रे. मिथ्या दे अनेक रे, सत्य राम एक रे. मिथ्या दे अनेक रे, सत्य राम एक रे. विष्णू कृष्ण जगन्नाथ, विष्णू कृष्ण जगन्नाथ, करी हा विवेक रे. विष्णू कृष्ण जगन्नाथ, करी हा विवेक रे. विश्वाचा विश्राम रे, स्वामी माझा राम रे. विश्वाचा विश्राम रे, विश्वाचा विश्राम रे, स्वामी माझा राम रे. आनंदाचे धाम त्याचे, आनंदाचे धाम त्याचे, आनंदाचे धाम त्याचे, आनंदाचे धाम त्याचे, गाऊ वाचे नाम रे. आनंदाचे धाम त्याचे, आनंदाचे नाम रे, गाऊ वाचे नाम रे. विश्वाचा विश्राम रे, स्वामी माझा राम रे. विश्वाचा विश्राम रे, स्वामी माझा रे, स्वामी माझा राम रे, स्वामी माझा राम रे. जय जय विठू माऊली.